आणि धन्यवाद सर, तुम्ही इथे खूप मोठं आम्हाला मार्गदर्शन केलं. सर, मी दोन हजार दोनला दहावीची परीक्षा दिली. साधारण तुमचा वय आणि माझा वय सेम आहे, आपण थर्टी एटला रनिंग आहोत, पण तु-, तुम्ही खूप पुढे आहात, कारण तुम्हाला हे ज्ञान होतं. हे मला वाचता पण येत नाही सर, एवढे तुम्ही आज डिग्री पदवी घेतली. आम्हाला त्यावेळेला आम्ही मुंबईला आलो ना की आम्हाला एकच की चला एक सोनार काम करायचं आहे, डायमंड काम करायचं आहे, लेबर जॉब करायचं आहे, इकडे तिकडे हेच काम करायचं आहे. पण आमचे जे पदाधिकारी आहेत, आमचे ज्येष्ठ आहेत, आमचे वाडीचे ज्येष्ठ आहेत, ग्रामस्थ मंडळाचे ज्येष्ठ आहेत, यांना कुठेतरी ह्या गोष्टीची जाणीव झाली की मुलं जे पाहिजे शिक्षण ते घेत नाहीत किंवा त्यांना मार्गदर्शन होत नाही आहे. त्यासाठी यांनी आता हे दुसरं आमचं पर्व आहे, दुसरं तिसरं पर्व आहे, त्यासाठी हे केलेला प्रयत्न आहे की मुलांनी मोठ्या होत्यावर जावं किंवा चांगलं शिक्षण घ्यावं, ह्याच्यासाठी हे घेतलेले व्याख्यानमाला आहे, मार्ग यशाचा सर्वांगीण विकासाचा. आणि सर, आम्ही, आम्ही पण क्रिकेट खेळतो. <laughs> क्रिकेटमधून आम्हाला जी काही मिळतं, आम्हाला ज्या गोष्टी मिळतात, ज्या आर्थिक योगदान मिळतं, त्याच्यातून आम्ही हे असं सामाजिक कार्य करण्याचा प्रयत्न करतो. आणि सर, माझे वीसपर्यंतच पारे पाठ आहेत, <laughs> तीसपर्यंत नाही. Thank you. आणि श्री ग्रामस्थ मंडळ देवकी दत्तवाडी यांचं पुन्हा मी एकदा आभार मानतो. खूप चांगलं कार्य आहे, असंच कार्य आपण करत राहूया, जोमानं करायचं. आणि पुन्हा तुम्हाला मी नक्की या मंचावरती पुन्हा उपस्थित राहायला सांगून या तुम्हाला आवर्जून बोलवू. धन्यवाद.